उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नागपुरात पत्रकारांच्या प्रश्नावर प्रतिक्रिया दिली. त्यांनी आरक्षणावर बोलताना म्हटलं आहे की मनसेचे प्रमुख राज ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर आरक्षणावर काय बोलले मला माहीत नाही, मात्र बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आरक्षण दिलं आहे ते टिकलं पाहिजे, शेवटच्या व्यक्तीला आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे, त्यासाठी आमचे सरकार प्रतिबद्ध असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. भाजपच्या वतीने विभागातील आमदारांची बैठक घेतली जात आहे, त्यांच्या काय अडचणी आहेत ते समजून घेत आहोत. विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आमची रणनीती काय आहे याबद्दल त्यांच्याकडून फीडबॅक घेत असल्याचेही फडणवीस म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये मी मुख्यमंत्री असताना आपण एक निर्णय घेतला होता की झोपडपट्टीमध्ये जो काही एम एम आर रिजनचा भाग वगळता इतर ठिकाणी जे लोक बसलेले आहेत त्यांना ज्या जमिनीवर ते बसले आहेत त्याच जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा द्यायचा. त्या संदर्भात एक मोठी कारवाई आम्ही नागपूर शहरामध्ये त्याही काळात केली होती. नंतर लक्षात आलं वेगवेगळ्या प्रकारचे रिझर्वेशन जमिनीवर आहेत, ते दूर करण्याचा प्रयत्न आपण केला आणि विशेषतः खाजगी जमिनीवर ज्या झोपड्या बसलेल्या आहेत त्यांचा एक प्रश्न होता. नव्याने सरकार आल्यानंतर तो प्रश्न देखील आम्ही सोडवलेला आहे आणि टी डी आर देऊन त्या जमिनी अक्वायर करायच्या आणि त्या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्यायचा, अशा प्रकारचा निर्णय आम्ही केला. त्यातच आज या भागामध्ये आम्ही पट्टे वाटप केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात प्रत्येक झोपडपट्टी धारकाला पट्टे देण्याचा आमचा मानस आहे. हजारो पट्टे आतापर्यंत आम्ही वितरित केलेले आहेत, हजारो पट्टे अजून प्रोसेसमध्ये आहेत. ही सगळी प्रोसेस संपवून गरीबाला जमिनीचा अधिकार देण्याचं काम हे सरकारच्या वतीनं आम्ही करतो. बघा, राज ठाकरे काय बोलले, प्रकाश आंबेडकर काय बोलले या संदर्भात मला काही माहिती नाही. मी एवढंच सांगतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकलं पाहिजे, ते शेवटच्या व्यक्तीला मिळालं पाहिजे, याकरता आमचं सरकार कटिबद्ध आहे.
काल तुम्ही आमदारांची बैठक घेतली विदर्भाच्या, नेमकं काय अम, अ, चर्चा झाली आणि
आज पण मराठवाड्याची बैठक आहे.
मी एकेका विभागाच्या आमदारांची बैठक घेतो आहे, त्यामध्ये काय अडचणी आहेत त्याही समजून घेतोय आणि त्यासोबत निवडणुकीच्या दृष्टीनं काय आमची स्ट्रॅटेजी आहे त्या संदर्भात त्यांचा फीडबॅक घेतोय.
अनिल देशमुख ने ऐसा.
देवेंद्रजी.